शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM Kisan, Namo शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. राज्यपालांकडून राष्ट्रीय बाजार स्थापनेचा अध्यादेश, कायदा बदलानंतर पहिल्या टप्प्यात 51 पैकी मुंबई, पुणे, सोलापूर, नागपूर, लातूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूरसह 8 कृषी उत्पन्न बाजार समित्यांचा समावेश. नाशिक जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्तांना 328 कोटींच्या भरपाईची अपेक्षा, पंचनामे अंतिम होऊन नुकसानीचा अहवाल शासनाला सादर. बीड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यात भूकंपाचे हलके धक्के, टाकळी खैरगाव परिसरात केंद्रबिंदू, सेस्मिक यंत्रणेत 2.3 व 1.9 रिश्टर तीव्रतेची नोंद, नागरिक भयभीत. विमा कंपनीच्या वजन काटा मापात पाप उघडकीस, कापणी प्रयोग, तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या तपासणीमध्ये प्रकार उघड. पालम तालुक्यातील खरब धानोरा येथील खरीप हंगामातील सोयाबीन पीक कापणी आणि सुकवणी प्रयोगादरम्यान विमा कंपनीकडून वापरण्यात आलेला वजन काटा दोषयुक्त असल्याने शेतकऱ्यांची फसवणूक होण्याचा प्रकार उघडकीस आलाय. नवीन EVM मशीनला VVPATची सोय नाही, दुबार मतदार वगळणार नाही, निवडणूक आयोगाची भन्नाट उत्तरे. नाशिक अतिवृष्टीचा अंतिम अहवाल, 2.99 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान, 328 कोटी अनुदानाची मागणी. नाशिक जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तब्बल 2,99,000 हेक्टरवरील शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिवाळीपूर्वी मदत जमा होण्याची अपेक्षा आहे. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्तांना अजून 313 कोटींच्या मदतीची प्रतीक्षा. जून ते ऑक्टोबरपर्यंतचे नुकसान 1285 पैकी 972 कोटींचेच वाटप पूर्ण. लातूर जिल्ह्यात गमावलेल्या पशुधनाच्या बदल्यात गोशाळांमधून जनावरांचे वाटप सुरू. पूरग्रस्त पशुपालकांसाठी लातूर जिल्हा प्रशासनाचा अभिनव उपक्रम. पूर परिस्थितीत गमावलेल्या पशुधनाच्या बदल्यात या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील विविध गोशाळांमधील गायी, बैल, कालवडी आणि गोरे हे पशुपालकांना देण्यात येत आहेत. उत्तर सोलापूर परिसरात माल निघाले आशेवर द्राक्षाची छाटणी सुरू. प्रचंड पावसामुळे वेलींची गर्भधारणा कमी, शेतकऱ्यांच्या मनात धाकधूक. शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभे करणार मनोज जरांगे पाटील यांची ग्वाही, दिवाळीनंतर पुढील दिशा ठरवणार. कळंबमधील शेतकऱ्यांनी दिवाळीनंतर कर्जमुक्ती आणि शेतमालाला योग्य भाव मिळावा यासाठी राज्यव्यापी आंदोलन उभारण्याची तयारी सुरू केली आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांना अतिवृष्टी नुकसानीचा अहवाल सादर. पुनर्वसनाची मागणी, रस्ते, पूल व सार्वजनिक मालमत्तेच्या दुरुस्तीवर भर राहणार. मराठवाड्यात 9 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 673 कोटी रुपये जमा. अतिवृष्टीचे मदत वाटप सुरू, विभागीय आयुक्तांची माहिती. विभागात 25% शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करणे बाकी. दरम्यान शासनाकडून मदतीचे वाटप सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात दिलासा. आधी मोजणी नंतर खरेदीमुळे फसवणूक टळणार. वेळेत जमिनीची मोजणी होईलच याची शाश्वती नाही, लाभ कोणाला? यामुळे भूमी अभिलेख विभागावर मोजणीचा मोठ्या प्रमाणावर ताण पडणार आहे. त्यामुळे मोजणी वेळेत होईलच याची देखील शाश्वती देता येणे अशक्य आहे.
वाहून गेलेल्या पशुधनाला बाजारभावाप्रमाणे मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. ऑगस्टमधील महापुरात मृत्युमुखी पडलेल्या जनावरांची मदत देण्यात आली, परंतु पुरात वाहून गेलेल्या जनावरांचे शासनाकडून अजून देखील मदत देण्यात आलेली नाही. दिवाळी तोंडावर तरी मदत नाही. सोलापूर जिल्ह्यातील 4,00,069 पूरग्रस्त शेतकऱ्यांचे मदतीकडे लक्ष. अतिवृष्टी पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेले पॅकेज मोठे दिसत असले तरी शेतकऱ्यांना मात्र अत्यंत कमी रक्कम मिळणार आहे. पुरामुळे शेतातील माती वाहून गेली, ते भरून काढण्यासाठी पुढील 3 ते 4 वर्षांचा कालावधी लागेल. अजिंठा तालुक्यात अतिवृष्टीने फुलशेतीचे मोठे नुकसान झाले. दिवाळी झेंडू भाव खाणार. कांद्याच्या भविष्यासाठी प्रोत्साहन द्या, बियाणे निर्यातीवर बंदी घाला, हॉर्टिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्ट्स असोसिएशनची केंद्राकडे मागणी. बांगलादेश, श्रीलंका आणि शेजारील देश भारतीय कांदा बियाण्यांचा वापर करून उत्पादन घेत आहेत, ज्यामुळे त्यांचे परावलंबी कमी होऊन स्वयंपूर्तता येईल. त्यामुळे भारतीय कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे भविष्यात अडचण वाढणार आहे. शेतकऱ्यांना वेठीस धरणाऱ्या बँकांनी खात्यांवरील होल्ड उठवावे, बँकांकडून वसुलीचा तगादा सुरू, सरकारकडे कारवाईची मागणी. पुणे जिल्ह्यात सुमारे 22,000 हेक्टर क्षेत्र बाधित. जिल्ह्याचा नुकसानीचा अंतिम अहवाल तयार, 34 कोटींची मागणी. सप्टेंबरमधील अतिवृष्टीत पुणे जिल्ह्यामध्ये तब्बल 52,000 शेतकऱ्यांची शेती बाधित झाली आणि यामध्ये 21,993 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. मदतीचा अंतिम निर्णय दिवाळीपूर्वी मिळेल का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष. जालना जिल्ह्याकरता 1 कोटी 10 लाखांचा निधी मंजूर. तांडा वस्ती सुधार योजनेच्या निधीसाठी आमदार खोतकर यांचा पुढाकार. नोव्हेंबरपासून स्थानिक निवडणुकांचा धडाका. दर 20 दिवसांनी निवडणुका होणार. मतदार यादीच्या कामाला गती. नाव बदलून विकास होतो का राव? 64 वर्षात 3 वेळा नामकरण. उस्मानाबादचे धाराशिव झाले पण विकास नाही. तालुक्याचा जिल्हा होऊन लातूर 15 पटीने पुढे. धाराशिवचे वाली गेले कुठे? धाराशिवचे नाव बदलले पण हाल कायम. शेतकऱ्यांना यंदा उच्चांकी दर मिळवून देणार, राजू शेट्टी यांची ग्वाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऊस दर निर्णायक बैठक. ऊसतोडीची गडबड करू नये. माजी खासदार शेट्टी म्हणाले, रिकव्हरी आणि काटा चोरी करून काळा पैसा कमवण्याचा कारखानदारांचा धंदा आहे. 1966च्या कायद्यानुसार 14 दिवसांच्या आत ऊस बिल अदा करावे असा कायदा असताना देखील शेतकऱ्यांना वर्षभर वाट पाहावी लागते. धाराशिव जिल्ह्यात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांकडून लूट. किमान आधारभूत किमतीपेक्षा 1,500 रुपये कमी दराने खरेदी. हमीभाव खरेदी केंद्र सुरू नसल्यामुळे व्यापाऱ्यांकडून लूट. वनमंत्र्यांच्या वन्य प्राणी प्रेमावरून राजकारण तापले. शिंदे सेनेचा कोर्टात जाण्याचा मंत्री नाईक यांना इशारा. माझे प्राण्यांवर प्रेम आहे. माझ्याकडे हरिण आणि बिबट्याची पिल्ले होती, त्यांना खूप जपले, पण जंगलातील प्राण्यांना पाळणे हा कायद्याने गुन्हा आहे, हे वनमंत्री झाल्यानंतर समजले. वनमंत्री गणेश नाईक यांचं वक्तव्य माध्यमात व्हायरल झाल्यानंतर नवी मुंबईतील वातावरण बऱ्यापैकी तापले आहे.
नांदेड जिल्ह्यात 2 वर्षामध्ये 4379 जणांना कुणबी मराठा प्रमाणपत्रे. हैदराबाद गॅझेटियरनुसार एकही अर्ज सादर नाही. 1967 पूर्वीचे अभिलेख तपासून त्यातील कुणबी नोंदी शोधण्यासाठी राज्यभर एक अभियान राबवण्यात आले आणि त्यानुसार नांदेड जिल्ह्यामध्ये 1750 नोंदी सापडल्या. या नोंदी आधारे संबंधितांना 24 ऑक्टोबर 2023 पासून प्रमाणपत्रे देण्याची कार्यवाही सुरू आहे. त्यास आता 2 वर्ष होत आलेली असताना जिल्ह्यात वाटप झालेल्या प्रमाणपत्रांची संख्या 4300च्या पुढे गेली असून काही नवपद प्रमाणपत्र धारक आता ओबीसी प्रवर्गातून स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढण्यासाठी सज्ज होत आहेत. दिवाळीसाठी बाजारपेठा सज्ज, अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि मजूर घटकांची गर्दी कमी. संकट काही संपेना, आधी अतिवृष्टीने झोडपले, आता मदत मिळायला अडथळा. eKYCमुळे 11 लाख शेतकऱ्यांची दिवाळी कडू. मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना अजून देखील मदत मिळालेली नाही. तब्बल 11 लाख शेतकऱ्यांनी eKYC न केल्यामुळे त्यांच्या खात्यात रक्कम जमा झाली नाही. कोरडवाहू आणि पाणी टंचाईग्रस्त गावात SBI फाउंडेशनच्या पुढाकारातून ग्राम सक्षम प्रकल्प साकार. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांसह पावसाचा अंदाज. महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून मान्सूनने माघार घेतली. राज्यात उन्हाचा चटका कायम असताना पावसासाठी पोषक हवामान तयार झाले. आज राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. कुणबी प्रमाणपत्र दिल्याशिवाय कोणतीही सरकारी नोकर भरती करू नका, मनोज जरांगे यांचा सरकारला इशारा. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा देत कुणबी प्रमाणपत्र वाटप पूर्ण होईपर्यंत कोणतीही सरकारी भरती प्रक्रिया पूर्ण करू नये अशी मागणी केली असून दिवाळीनंतर आंदोलनाची घोषणा केली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.